जय शिवराय. कसे आहात? मजेत आहात ना? नेहमीचाच आपुलकीचा प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे. नेहमीप्रमाणे आज सुद्धा एक जबरदस्त अशी भटकंती घेऊन आलेलो आहे. आज आपण आलेलो आहे तालुका माळशिरस या ठिकाणी करण्यासाठी पिलीव, हा पिलीवचा किल्ला, हा भुईकोट आहे. हा आता आपण पाहणार आहोत. या संपूर्ण किल्ल्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. चला तर या व्हिडिओवर शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा. हे पिलीव किल्ल्याचं हे प्रवेशद्वार आहे. या इथून आपला या किल्ल्यामध्ये आपला प्रवेश होत आहे. या बाजूला आपल्याला या ठिकाणी बुरुज पाहायला मिळत आहे. हा अति भुईकोट किल्ला जरी असला तरी खूप मोठा आहे. आतमध्ये आपल्याला जवळपास दहा ते बारा या ठिकाणी बुरुज पाहायला मिळतील. चला तर आता आपण हा पूर्ण किल्ला पिलीवचा पाहूया फिरून, आतमध्ये कसा आहे ते. या ठिकाणी आपल्याला हे समोर आपल्याला या ठिकाणी हा एक छोटासा दरवाजा आपल्याला दिसत आहे. मुख्य द्वारातनं आपण प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा संपूर्ण किल्ला पाहायला मिळतोय. या ठिकाणी
पिलीवचा किल्ला हा तालुका माळशिरस व जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. या किल्ल्याचे बांधकाम अठराव्या शतकात झाले आहे असे सांगितले जाते. किल्ल्यात सध्या रणजितसिंग जहागीरदार राहतात. त्यांच्याच पूर्वजांनी हा किल्ला. लोखंडे सरदार हे मूळचे औरंगाबाद जिल्ह्यातील शिवणीजवळील पालद गावचे. बाबाजी लोखंडे यांच्या मृत्यूनंतर हे घराणे जहागीरदार म्हणून पिलीवला आले. सयाजी लोखंडे यांना तीन मुले होती. त्यापैकी राणोजी हे छत्रपती शाहू महाराजांना दत्तक दिले, तेच म्हणजे फत्तेसिंग भोसले. यांच्या तीन शाखा आहेत. पिलीव, अक्कलकोट, राजाचे कुर्ले. यांच्या घराण्यातील पुरुषाने एका युद्धात पराक्रम गाजवला, पण त्यात त्यांना वीरमरण प्राप्त झाले. हे युद्ध दिवाळी दरम्यान घडले. तेव्हापासून हे घराणे दिवाळी साजरी करत नाहीत. रणजितसिंग जहागीर हे त्यांचे वंशज या गडीत राहतात.
आहे का इकडनं जायला खालनं?
या बुरुजावरती जाण्यासाठी ही वाट आहे, आपण पाहत आहात. हा तुम्हाला ही वाट दाखवतोय. या जिन्याने आत्ता आपण या जिन्याने आत्ता आपण वर आलेलो आहे आणि हा संपूर्ण बुरुज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अतिशय भव्य असा हा बुरुज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खूपच सुंदर असा हा भुईकोट आहे पिलीवचा. या ठिकाणी आपण पाहिलात, या ठिकाणी सुद्धा एक ही वाट आपल्याला दिसते. या ठिकाणी सुद्धा खाली उतरण्याची वाट आहे. हे पहा, या भुईकोटावर असलेली या ठिकाणी आपण हा जो बुरुज आहे या बुरुजाच्या वरती ह्या चर्या, याला चर्या असं म्हटलं जातं. या चर्या आपल्याला पाहता आहे. तसंच हा ही बुरुजावरची असलेली ही तटबंदी आणि हे जे दिसतंय हे संपूर्ण फिरतोय आपण याच्यावरनं फांजी. या ठिकाणी या ठिकाणी खाली शत्रूला पाहिलं जायचं. इथून या ठिकाणी काही शत्रूचा या ठिकाणी शत्रूला मा मारा केला जायचा तोफांचा, बंदुकींचा. आता आपण पिलीव या भुईकोटावरती आलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला समोर त्यांचे वंशज जहागीरदार ह्या आहेत, त्यांचं घर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि वरती ह्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला वरती आल्यानंतर पायऱ्या आहेत. पायऱ्यांनी आपण वर आल्यानंतर हा संपूर्ण या आपल्याला जंग्या पाहायला मिळतात. समोर फार मोठा बुरुज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आता या ठिकाणी मी तुम्हाला तोफ दाखवत आहे. ही तोफ जी आहे ती हाताने मारा करायची तोफ आहे. या ठिकाणी हे पहा, मी तुम्हाला दाखवतो आता. हे पहा, हे असं या ठिकाणी ही तोफ लावली जायची, समोर ठेवलं जायचं आणि ह्या इथून दारुगोळा भर तिकडनं भरल्यानंतर ह्या इकडनं तो बाहेर पडायचा. ह्या इथनं असं याला तोफाचा मारा करायसाठी हाताचा हँड हँडगन, जसे आपण हँडगन मशीन असते गन, त्याप्रमाणेच ही हँडगन तोफ आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या पिलीव किल्ल्यावरती हे एक तोफ आहे. अजून काय अवशेष आहेत का तर आपण पाहूया. चला तर माझ्याबरोबर हा किल्ला संपूर्ण मी तुम्हाला फिरून दाखवत आहे, पिलीवचा भुईकोट किल्ला. या पिलीव किल्ल्याची संपूर्ण सफर आता पूर्ण होत आलेली आहे. आता या प्रवेशद्वारात आपण आत आलेलो होतो. आत आल्यानंतर आपण या प्रवेशद्वारापासून पुढे आल्यानंतर लगेचच आपल्याला डाव्या हाताला एक रस्ता आतमध्ये जातो. हा सरळ या वरच्या बुरुजावरती जातो. हा बुरुज संपूर्ण पाहून आता पुन्हा आपण प्रवेशद्वाराच्या तिथं आलेलो आहे. असा हा अशा पद्धतीने या भुईकोट किल्ल्याची आपली सफर झालेली आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी देवड्या एक आणि ही दुसरी देवडी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. हा संपूर्ण भुईकोटाची आता आपली सफर पूर्ण झालेली आहे. अतिशय सुंदर, छोटासा असला तरी सुंदर असा हा भुईकोट आहे. प्रत्येकाने आपण या ठिकाणी आल्यानंतर या भुईकोटाला अवश्य भेट द्यावी आणि आपल्या ऐतिहासिक वारसा जो आहे तो आपण जपण्याचा सुद्धा प्रयत्न करूयात. या ठिकाणी या भुईकोटाच्या आतमध्ये वस्ती आहे. तसेच या ठिकाणी जहागीरदार या या किल्ल्याचे वंशज जे होते त्यांचे या ठिकाणी वंशज राहतात. आता या संपूर्ण किल्ल्याची आपली सफर पूर्ण झालेली आहे. आता आपण पुन्हा आता आपल्या नवीन भटकंतीसाठी भेटूया. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.